तर हगवणे कुटुंबियांची पवारांशी जवळीक आहे असं बोललं जात होतं. सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यासोबतचे त्यांचे फोटो, व्हिडिओ व्हायरल झाले होते. वैष्णवीला त्रास देणारी हीच ती करिश्मा आगवणे आहे, जी वैष्णवीची ननंद आहे. करिश्मा तसंच पवार कुटुंबाच्या जवळची असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. आपण पाहतोय खरं तर वैष्णवी हगवणे हिच्या थोरल्या जाऊबाईंनी म्हणजेच मयुरी जगताप हगवणे हिनं सुद्धा आपल्या नंदेवर आरोप केला होता. तसंच सगळ्यात जास्त छळ ही करिश्मा हगवणे करायची असं सुद्धा तिने खळबळजनक खुलासा केला होता. अनेक गंभीर आरोप तिने हगवणे कुटुंबियांवर केले होते. मयुरीने सुद्धा की आपला सुद्धा पैशांसाठी अनन्वित छळ करण्यात आला होता हगवणे कुटुंबियांतर्फे. मात्र सुप्रिया सुळेसोबत करिश्मा आणि सुनेत्रा पवार यांच्यासोबत सुद्धा करिश्माचे फोटो सध्या व्हायरल होत आहेत.
अनेक वेळा आमच्या सगळ्याच पक्षाच्या नेत्यांचे लोकांबरोबर फोटो काढले जातात. काय कधी कधी आम्ही एअरपोर्टला असतो, एअरपोर्टला, ट्रेन स्टेशन असेल, बस स्टँड असेल, आम्ही अनेक ठिकाणी जातो. मी सकाळी रोज वॉकला जाते, कुठेही शहरात असेल, कोणी माझ्यावर फोटो काढतो आणि मी हो म्हणते, कारण की शेवटी ते महाराष्ट्राचे किंवा देशाचे नागरिक आहेत, आम्हाला काय माहिती त्याचे काय केसेस आहेत. त्याच्यामुळे इतकं हार्ड अँड फास्ट ते करता येणार नाही. आम्ही शेवटी लोकप्रतिनिधी आहोत.
आपण पाहतोय सुप्रिया सुळे यांच्यासोबत करिश्मा हगवणे जी वैष्णवी आणि मयुरी या दोघींचीही नणंद होती. तसंच करिश्माने आपल्यावर अनन्वित अत्याचार केले हा खळबळजनक आरोप सुद्धा करण्यात आला होता. मयुरी जगताप हगवणे जी वैष्णवीची मोठी जाऊ आहे तिच्यातर्फे. आपण पाहतोय सुनेत्रा पवारांसोबत करिश्माचे फोटो. काही समारंभांमध्ये आपल्याला सुनेत्रा पवार यांच्यासोबत करिश्मा हगवणे दिसते, तर सुप्रिया सुळे यांच्यासोबत सुद्धा करिश्माचे फोटो आपल्याला दिसत आहेत. सध्या हे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत.